विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 5 अभ्यासणार आहोत आणि प्रकरणाचं नाव आहे समकालीन भारत सुशासन. या पाचव्या प्रकरणामध्ये हे काही उपघटक आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात या प्रकरणातील पहिला घटक, जागतिकीकरणातून लोकप्रशासनात झालेला बदल. विद्यार्थी मित्र हो, आज शासनाव्यतिरिक्त अनेक बिगर शासकीय घटक, स्वयंसेवी संस्था या लोकप्रशासनासाठी सहाय्यकारी भूमिका बजावताना दिसतात. लोकप्रशासनातील शासकीय संस्था आणि बिगर शासकीय संस्था यांच्या अशा सहकार्यात्मक प्रयत्नांचे वर्णन म्हणजे प्रशासन होय. आता प्रशासन म्हणजे केवळ प्रशासन व्यवस्था नव्हे, तर त्याच्यामध्ये असलेले वेगवेगळे सहभागी स्वयंसेवी गट किंवा संस्था यांचा देखील आता प्रशासन म्हणून उल्लेख केला जातो. हा लोक प्रशासनाकडे बघण्याचा व्यापक दृष्टिकोन आहे. जो जुना दृष्टिकोन आहे त्यापेक्षा हा स्वयंसेवी संस्थेला महत्त्व देणारा किंवा त्यामध्ये सहभागाला महत्त्व देणारा हा नवीन दृष्टिकोन आहे. म्हणजेच प्रशासन ही शासनापेक्षा व्यापक संकल्पना आहे. यामध्ये शासनाच्या केवळ औपचारिक शाखाच, उदाहरणार्थ कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ किंवा नोकरशहा एवढ्याच नाहीत, तर अनौपचारिक शाखा म्हणजेच बिगर शासकीय संस्था, नागरी समाज, खाजगी संस्था यांचा देखील प्रशासनामध्ये समावेश केला जातो. प्रशासनाच्या संकल्पनेचे उद्दिष्ट नागरिकावर लक्ष केंद्रित करून सार्वजनिक संस्थांची कामगिरी सुधारणे हे असते. प्रशासन व्यवस्था नागरिक केंद्रित बनली पाहिजे, त्याच्याशिवाय प्रशासन व्यवस्था पूर्ण होणार नाही. लोकशाहीची व्याख्या पाहत असताना आपण लोकशाही ही जनतेला केंद्रबिंदू मानते, त्या केंद्राभोवतीच लोकशाही व्यवस्था फिरत असते, याचा अभ्यास देखील आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. प्रशासन व्यवस्था देखील लोकांना महत्त्व दिलं पाहिजे, नागरिकांवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे, तरच ही प्रशासन व्यवस्था पूर्ण होईल, अशा प्रकारचा हा नवीन दृष्टिकोन आहे. आपल्याला असा एक यात प्रश्न पडला असेल की बिगर शासकीय संस्था किंवा स्वयंसेवी संस्था म्हणजे कसल्या संस्था?
आपल्याकडे अशा काही बिगर राजकीय, ज्यांचा कुठलाही संपर्क किंवा रिलेशन राजकारणाशी नसतं, त्यांचं काम हे समाजासाठी, समाजात असलेल्या वेगवेगळे प्रश्न किंवा समस्या निर्मूलन करण्यासाठी करत असतात. अशा स्वयंसेवी संस्था, ज्याला आपण NGOs म्हणतो, या NGOची देखील भूमिका प्रशासनामध्ये महत्त्वाची मानली जाऊ लागली आहे, जी जुन्या प्रशासनामध्ये मानली जात नव्हती. अशा संस्था राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आपापल्या भागामध्ये काम करत असतात. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम असतं. स्त्रियांचे प्रश्न असतील किंवा आदिवासींचे प्रश्न निवारण करण्यासाठीचे असतील किंवा जे पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठीचे काही प्रयत्न असतील, हे या संस्थेच्या माध्यमातून पार पाडले जातात आणि अशा वेगवेगळ्या संस्था भारतामध्ये निर्माण झालेल्या आपण आज पाहतो. आपल्याला एक हा उपक्रम दिलेला आहे की तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये किंवा राज्यामध्ये काम करणाऱ्या बिगर राजकीय संघटना म्हणजेच NGO, ज्याला आपण स्वयंसेवी संस्था म्हणतो, त्या कोणकोणत्या समस्यावर काम करत आहेत ते पहा. प्रत्येक NGOचं कार्य हे वेगवेगळ्या स्वरूपाचं असतं, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करताना आपल्याला दिसून येतात. तर तुम्हाला नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायला आवडेल हे अशा प्रकारचा हा एक छोटासा उपक्रम आहे. मी आपल्या उदाहरणादाखल एका NGOची माहिती किंवा थोडक्यात त्याचा परिचय आपल्याला करून देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अशा बिगर राजकीय संस्था कोणत्या असतात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या आहेत, राज्यामध्ये कोणत्या आहेत किंवा आपल्या गावामध्ये एखादी आहे का, आणि त्या माध्यमातून आपल्याला त्याच्यामध्ये काम करण्यासाठी सहभाग घेता येऊ शकतो किंवा त्याची माहिती आपल्याला गोळा करता येऊ शकते. ही आहे महाराष्ट्रातील वनराई ही NGO, जी मोहन धारिया यांनी स्थापन केलेली होती आणि मोहन धारिया यांनी ही संघटना किंवा ही NGO, ज्याला आपण बिगर राजकीय संघटना म्हणतो, ही वनराई म्हणजे त्याच्या नावामध्येच अर्थ दडलेला आहे, People's Movement for Green India, पर्यावरणाच्या रक्षणासाठी ही संस्था त्यांनी स्थापन केली. या NGOचे कार्य महाराष्ट्राप्रमाणेच इतर काही घटक राज्यांमध्ये देखील आपल्याला दिसून येते. आपल्या परिसरातील अशा काही ज्या छोट्या मोठ्या NGOज असतील त्याची आपण माहिती गोळा करू शकतो. विद्यार्थी मित्र हो, 1990च्या दशकात जगभरात काही बदल झाले.
हे बदल का झाले तर 1990च्या दशकामध्येच काही संकल्पनांचा, काही प्रक्रियांचा उदय झाला, ज्याला आपण जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण अशा प्रकारच्या संकल्पनांचे वारे हे 1990च्या दशकात जगभरात वाहू लागले आणि त्याचा परिणाम म्हणून जगातील वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, घटकांमध्ये काही बदल झाले. त्यापैकीच तीन हे महत्त्वाचे बदल जे आपल्या प्रशासनाशी संबंधित झाले आहेत त्याचा आपण आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. पहिला बदल, जागतिक अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण झाले, आंतरराष्ट्रीय संस्थांची निर्मिती झाली आणि तिसरा, बिगर राजकीय अभिकर्ते म्हणजेच बिगर राजकीय संस्था किंवा NGOs यांची निर्मिती झाली आणि त्यांना महत्त्व प्राप्त झालं. या तीन बदलांचा अभ्यास आपण आता सविस्तरपणे करूयात. पहिला बदल, जागतिक अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण. जागतिकीकरणाचे अनेक पैलू आहेत. त्याच्यामध्ये आपण दूरसंचार क्षेत्रातील तंत्रज्ञानाच्या क्रांतीमुळे इंटरनेट, मोबाईल संपर्क यंत्रणा, TV यात विकास झाला आणि सोशल नेटवर्किंगमुळे तात्काळ संपर्क करता येऊ लागला आणि प्रशासकीय यंत्रणेत पारदर्शकता आली. 30 वर्षापूर्वीचा जर काळ आपण विचारात घेतला तर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यातील नातेवाईकाचा निरोप करण्यासाठी आंतरदेशी किंवा पोस्टकार्ड पत्र पाठवायला आणि ते परत यायला 15 दिवसाचा अवधी लागायचा. आता 15 सेकंदामध्ये आपण या टेक्नॉलॉजीच्या मदतीने अमेरिकेतील आपल्या नातेवाईकाला थेट बोलू शकतो. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेमध्ये देखील पारदर्शकता आली. बँकेमध्ये टेक्नॉलॉजीचा वापर 30-40 वर्षापूर्वी केला जात नव्हता, पण आता इंटरनेट, संगणक किंवा ATM machine किंवा इतर काही टेक्नॉलॉजीचा वापर करून अत्यंत कमी वेळेत प्रशासन किंवा त्या बँक व्यवस्थापनाच्या माध्यमातून ग्राहकांना सुविधा देण्याचा प्रयत्न दिसत आहे. पूर्वी आपण पैसे ATMवरती काढू शकत नव्हतो, फक्त बँकेत जाऊन रांगेत उभे राहून साधं पासबुक भरून. आता पासबुक देखील हे प्रिंट आपल्याला बँकेत जाण्याची आवश्यकता नाही, ते आपण मशीनमधून प्रिंट करून घेऊ शकतो. एवढंच नव्हे तर आता पैशाचा व्यवहार करण्यासाठी बँकेत देखील जाण्याची, ATMवर देखील जाण्याची आवश्यकता पडत नाही. आपण घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा बँकेच्या ॲपच्या माध्यमातून आपण पैसे ट्रान्सफर करू शकतो, पाठवू शकतो. भीम ॲप असेल, गुगल पे असेल, फोनपे असेल, या माध्यमातून आपण या टेक्नॉलॉजीचा, इंटरनेटचा वापर करून ही प्रशासनामध्ये देखील सुधारणा घडवून आणलेली आहे. म्हणजेच जागतिकीकरणाच्या पैलूचा प्रशासनात देखील आपण वापर करून घेतलेला आहे. दुसरा पैलू आहे जागतिकीकरणाचा, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध बदलले. व्यापार आणि गुंतवणूक यावर भर दिला गेला. त्यामुळे आंतरराष्ट्रीय निधी पुरवणाऱ्या संस्थांचे महत्त्व वाढले. दुसरा बदल आंतरराष्ट्रीय संस्था. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, आशिया विकास बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र बालकांसाठीचा आकस्मिक निधी इत्यादी आंतरराष्ट्रीय निधी पुरवणाऱ्या संस्थांचा प्रभाव जगामध्ये वाढलेला आहे. या निधी पुरविणाऱ्या संस्थांनी तिसऱ्या जगातील, आता तिसरं जग कोणतं आहे? तिसरे जग म्हणजे 1950च्या दशकात आशिया आणि आफ्रिका खंडातील जी राष्ट्रे नव्याने स्वतंत्र झाली त्या राष्ट्रांना किंवा त्या देशांना तिसरं जग असं म्हणतात. आणि पहिलं आणि दुसरं जग म्हणजे एक अमेरिका आणि दुसरी सोव्हिएट रशिया. तर या तिसऱ्या जगातील राष्ट्रांच्या धोरणावर प्रभाव टाकलेला आहे कोणी? आंतरराष्ट्रीय निधी देणाऱ्या संस्थांनी. आणि या संस्थांना मदत घेणाऱ्या राष्ट्रांच्या पारंपरिक प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा हव्या होत्या, कारण पारंपरिक प्रशासकीय व्यवस्था ही तेवढ्या प्रमाणात यशस्वी ठरू शकत नव्हती, लोकांना सहभागी करून घेऊ शकत नव्हती. नवीन प्रशासकीय व्यवस्था निर्माण करण्यासाठी या तिसऱ्या जगातील राष्ट्रांनी प्रयत्न केलेले आपल्याला दिसून येतात. तिसरा बदल बिगर राजकीय अभिकर्ते, ज्याला आपण NGOs म्हणतो, स्वयंसेवी संस्था आणि बिगर शासकीय संस्थांनी लोकप्रशासनात मोठी भूमिका बजावण्यास सुरुवात केली, कारण त्यांच्या सहभागाशिवाय लोकप्रशासन यशस्वी होऊ शकत नाही किंवा शासन व्यवस्था परिपूर्ण होऊ शकत नाही, हा नवीन दृष्टिकोन आपल्याला सांगतो. लोकप्रशासनातील नवीन भूमिकेतील बदलांमुळे लोकप्रशासनाकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलला. असे लक्षात आले की लोकप्रशासनातील पारंपरिक दृष्टिकोन नागरिकांच्या गरजा भागविण्यास पुरेसा ठरत नाही. यामुळे लोकप्रशासनाकडे प्रशासन म्हणून बघण्याच्या दृष्टिकोनात बदल झाला. लोकप्रशासनाच्या पारंपरिक दृष्टिकोनापासून झालेली ही फारकत होती. दिरंगाई, लाल फितीचा कारभार आणि भ्रष्टाचार ही वैशिष्ट्ये असलेल्या पारंपरिक कालबाह्य आणि महाकाय लोकप्रशासनात सुधारणा घडवून त्या जागी प्रतिसाद देणारे, जबाबदार, सहभागास वाव देणारे आणि समतेवर आधारित असे लोकप्रशासन निर्माण करणे असा याचा हेतू होता. आपण म्हणतो ना, सरकारी काम आणि 6 महिने थांब, अशा प्रकारचं लोकप्रशासन किंवा प्रशासन व्यवस्था आता चालणार नाही. तर आता लोकांना प्रतिसाद देणारी, लोकांना सहभागास वाव देणारी आणि समतेवर आधारित अशी लोकप्रशासन व्यवस्था निर्माण होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने हा नवीन दृष्टिकोन आपण स्वीकारलेला आहे. हा नवा दृष्टिकोन सुशासन म्हणून ओळखला जातो. हा दृष्टिकोन राज्यसंस्था आणि नागरी समाज यांच्यातील आंतरसंबंधाचा विचार करतो. हा दृष्टिकोन प्रशासन हे नियमांनी बांधलेले न राहता ते नागरिक केंद्री होण्याची गरज प्रतिपादित करत असतो. म्हणजेच हा नवीन दृष्टिकोन हा अनौपचारिक स्वरूपाचा आहे असं आपल्याला म्हणता येईल. जागतिकीकरणाच्या या प्रक्रियेतून हे तीन बदल लोकप्रशासनाशी किंवा प्रशासन व्यवस्थेशी निर्माण झाले. शासन, प्रशासन यापेक्षा सुशासन ही आगळी वेगळी संकल्पना आपण निर्माण झालेली नवीन दृष्टिकोनामध्ये पाहिली. विद्यार्थी मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जागतिकीकरणातून लोकप्रशासनात झालेला बदल अभ्यासला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सुशासनाची मूल्ये कोणती आहेत त्याचा अभ्यास आपण करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.